श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण पंधरा जुलै ते एकवीस जुलै या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहणार आहोत. यामध्ये तुमच्यासाठी राशीनुसार शुभ रंग आणि शुभ मंत्रही सांगणार आहे, जेणेकरून नकारात्मक शक्तींचा प्रभाव कमी होऊन सकारात्मक वातावरण निर्माण होईल आणि तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश मिळेल. तसेच आपण या व्हिडिओमध्ये तुमचे करिअर, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, मित्र व नातेवाईकांबाबतचे नाते, प्रेम जीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. पंधरा ते एकवीस जुलै या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने जांभळा व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी फारसा ताण असणार नाही. कामे वेळेवर पूर्ण होतील. व्यवसायात कुटुंबियांचे सहकार्य मिळेल. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांसह एखाद्या नातेवाईकाच्या लग्न समारंभात सहभागी व्हाल. या आठवड्यात आर्थिक स्थिती चांगली असेल. शेअर बाजारातील गुंतवणूक पुढे जाऊन फायदेशीर ठरू शकते. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना नवीन नोट्स तयार करण्यासाठी मित्रांची खूप मदत होईल. तुमचे छंद जोपासा, म्हणजे तणावापासून तुम्हाला आराम मिळेल. तुमच्या प्रिय व्यक्तीबरोबर चर्चा करूनच कोणताही निर्णय घ्या. या आठवड्यात आरोग्याची विशेष काळजी घ्या. या आठवड्यात वादविवादाचे प्रसंग येतील, अशा वेळी शांत डोक्याने परिस्थिती तुम्हाला हाताळावी लागेल. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने आकाशी निळा व केशरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शरण्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी तुम्हाला तुमची बाजू ठामपणे मांडावी लागेल. तुमचे कुटुंबीय, मित्र यांनी सांगितलेला सल्ला या आठवड्यात तुम्हाला नक्कीच यश मिळवून देईल. कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींच्या तब्येतीची काळजी घ्या. या आठवड्यात विद्यार्थ्यांचे अभ्यासावर लक्ष केंद्रित होईल. या आठवड्यात व्यावसायिकांनी नवीन कल्पनांची जाहिरात करावी तसेच गुंतवणूक करावी, याचा पुढे जाऊन चांगला फायदा होईल. या आठवड्यात तुम्ही प्रिय व्यक्तीला उगाचच जास्त उपदेश करू नका, नाहीतर नाते तुटण्याची शक्यता आहे. डायबिटीजच्या रुग्णांनी विशेष काळजी घेणे आवश्यक आहे आणि त्यांच्या खाण्याच्या सवयींकडे देखील लक्ष देणे गरजेचे आहे. या आठवड्यात बाहेरचे खाणे तुम्ही टाळले पाहिजे.
मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने लाल व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम आदिभूताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमचे सहकारी तुम्हाला कामाच्या ठिकाणी चांगली साथ देतील. या आठवड्यात तुमच्या मुलांना त्यांच्या मोकळ्या वेळेत घरगुती कामांमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करा. विद्यार्थ्यांनी मन लावून अभ्यास केल्यास यश तुमच्याकडे खेचून आणता येईल. या आठवड्यात तुम्ही इतरांना गुंतवणुकीसाठी दिलेला सल्ला त्यांना फायदेशीर ठरेल, परंतु या उलट तुम्ही केलेली गुंतवणूक तुम्हाला फायदेशीर ठरणार नाही. तुमच्या जोडीदाराबरोबर तुम्ही या आठवड्यात आनंदी वेळ घालवाल. या आठवड्यात आग आणि विजेपासून मात्र दूर राहा आणि नेहमी काळजी घ्या, नाहीतर खूप मोठ्या नुकसानाला तुम्हाला सामोरे जावे लागेल. जवळच्या लोकांना न सांगता घेतलेले निर्णय तुमच्या अडचणी वाढवू शकतात, त्यामुळे या आठवड्यामध्ये तुम्ही जास्त सावधगिरी बाळगा. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने जांभळा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम भानवाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमच्या कामाच्या ठिकाणी काही अडथळे निर्माण होतील, ज्यामुळे कामाचा वेग कमी होईल. व्यवसायात प्रगती होताना दिसत आहे. व्यावसायिकांनी त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी दीर्घकालीन गुंतवणूक करणे आवश्यक आहे. शेअर बाजारातील गुंतवणूक या आठवड्यात सामान्यच राहील. या आठवड्यात तुम्हाला तुमचे छंद पूर्ण करण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल आणि कुटुंबातील सदस्यांचीही तुम्हाला मदत मिळेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या अडचणी शिक्षकांना सांगितल्या पाहिजेत, जेणेकरून त्यातून मार्ग निघेल. या आठवड्यात खर्च जास्त होईल, तसेच जोडीदाराची काळजी घ्यावी लागेल. या आठवड्यात तुम्ही थोडे प्रॅक्टिकल राहून कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्या, नाहीतर विरोधक तुम्हाला अडचणीत आणतील. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने आकाशी निळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अरुणाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्हाला कामाच्या ठिकाणी आव्हानात्मक परिस्थितीचा सामना करावा लागेल आणि त्यात तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांनी थोडे सावधच राहावे, आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. घरात आणि आजूबाजूच्या परिसरात राबवलेल्या स्वच्छता मोहिमेमुळे समाजात तुमचा मान वाढेल. विद्यार्थ्यांनी वेळापत्रकानुसार अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे. इतरांनी दिलेला सल्ला या आठवड्यात तुम्हाला फारसा उपयोगी पडणार नाही.
या आठवड्यात तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल. तुम्ही प्रिय व्यक्तीला फक्त आश्वासने देऊ नका, नाहीतर नात्यामध्ये दुरावा येईल. या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले राहील. या आठवड्यात सोशल मीडियावर काही लोकांना प्रसिद्धी मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने हिरवा व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम वंदनीयाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी तुम्हाला चांगली संधी मिळेल, ज्यामुळे तुमचे पद आणि प्रतिष्ठा दोन्हीही वाढण्याची शक्यता आहे. व्यावसायिक त्यांच्या व्यवसायात प्रगती करतील आणि त्यांच्या उत्पन्नातही वाढ होताना दिसत आहे. या आठवड्यात तुम्ही कुटुंबाकडे विशेष लक्ष द्यावे. विद्यार्थ्यांनी जुने पेपर सोडवून आपल्या विषयाची तयारी केल्यास परीक्षेत चांगले यश मिळेल. या आठवड्यात एक ते दोन वर्षासाठी केलेली गुंतवणूक तुमच्या भविष्यातील अडचणींमध्ये तुम्हाला खूप उपयोगी पडेल. पती पत्नीने एकमेकांशी चर्चा करून निर्णय घेतल्यास येणाऱ्या समस्येतून सहज मार्ग निघेल. पाठदुखी आणि सांधेदुखीचा त्रास तुम्हाला जाणवेल. यावर नियमित व्यायाम व योगासने यामुळे नक्कीच फरक पडेल. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने पांढरा व सोनेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सुशीलाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तुमचा समजूतदारपणा या आठवड्यात कामाच्या ठिकाणी तुमची खूप मदत करेल. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करता त्यामध्ये यश मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून पूर्ण सहकार्य मिळतानाही दिसत आहे. तुम्ही तुमच्या कामात एक नवीन उंची गाठाल. विद्यार्थ्यांना केलेल्या कष्टाचे फळ नक्की मिळेल. या आठवड्यात तज्ज्ञ व्यक्तींच्या सल्ल्याने गुंतवणूक केल्यास तुम्हाला यश मिळेल. तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत तुम्ही समाधानी असाल. आठवड्याच्या मध्यात कोणत्या ना कोणत्या गोष्टीमुळे तुम्ही चिंतेत राहाल. तुमच्या जोडीदाराच्या तब्येतीची काळजी घेणेही गरजेचे आहे. तुम्ही आरोग्याबाबत जागरूक आहातच, परंतु या आठवड्यात तुम्ही तुमचे आरोग्य सुधारण्यासाठी व्यायाम करणेही फायदेशीर ठरेल. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम निर्जराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवा, म्हणजे विरोधकांचा त्रास सहन करावा लागणार नाही. अनेक लोकांच्या करिअरमध्ये चांगले बदल घडून येतील. नवीन नोकरी किंवा उच्च पदे मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. या आठवड्यात तुम्ही नवीन योजना अंमलात आणाल, ज्यामुळे कुटुंबाला त्याचा फायदा होईल. विद्यार्थ्यांनी चर्चा करून अभ्यास केल्यास खूपच फायदा होईल. या आठवड्यात मार्केटमध्ये काळजीपूर्वक गुंतवणूक केल्यास चांगला नफा मिळेल. या आठवड्यात काही लोकांची फसवणूक होऊ शकते, त्यामुळे कोणताही निर्णय घाईघाईत घेऊ नका. तुमच्या व तुमच्या प्रिय व्यक्तीमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाईल, परंतु तुम्ही तुमच्या नात्यावर विश्वास ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने पिवळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम वसवाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी तुमची कामे वाढतच जातील, यामुळे जास्तीचा वेळ तुम्हाला द्यावा लागेल, तरच कामे पूर्ण होतील. या आठवड्यात काही कौटुंबिक कार्यक्रमातून नातेवाईकांची भेट होईल, यामुळे दोन ते तीन दिवस उत्साहात व आनंदात जातील. स्पर्धा परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा सकारात्मक जाणार आहे. जमीन आणि घरामध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा आठवडा अत्यंत चांगला आहे. या आठवड्यात अनेक मार्गाने पैसे मिळण्याची संधीही तुम्हाला मिळू शकते. तुमच्या जोडीदाराला समजून घ्या, म्हणजे नाते अधिक घट्ट होईल. ध्यानधारणा आणि योगासने तुम्हाला शारीरिक व मानसिकदृष्ट्या मजबूत बनवतील. घाईघाईने घेतलेले निर्णय तुम्हाला अडचणीत आणू शकतात, त्यामुळे विचारपूर्वक निर्णय घ्या. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने राखाडी व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम उज्ज्वलाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमची व्यवसायातील एक चूक देखील तुमचे खूप मोठे नुकसान करू शकते. तुमची विचारसरणी खूप चांगली आहे, पण ती अंमलात आणण्यासाठी तुम्हाला योग्य दिशेने पावले उचलावी लागतील. करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी तुम्ही तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन घेतले पाहिजे. कौटुंबिक वातावरणात शांतता राखण्यासाठी तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा. विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे विशेष लक्ष देणेही गरजेचे आहे. कोणालाही पैसे उधार देणे टाळा, नाहीतर तुम्हाला आर्थिक तोटा सहन करावा लागेल. तुमच्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करा, नाहीतर नात्यामध्ये विनाकारण दुरावा येण्याची शक्यता आहे. योग्य वेळी प्रयत्न करा, यश तुमचेच असेल. आरोग्याच्या थोड्याफार तक्रारी जाणवतील, परंतु जास्त काळजी करण्याची गरज नाही. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने गुलाबी व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम धनाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात प्रतिकूल परिस्थितीतही तुम्ही तुमची हिंमत सोडणार नाही आणि यशाच्या मार्गावर पुढे जात राहाल. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी तुमचा उत्साह उद्दिष्ट साध्य करण्यासाठी खूप मदत करेल. व्यवसायात काही समस्या जाणवतील, कौटुंबिक कार्यक्रमात सर्वांचे सहकार्य मिळेल. इंजिनिअरिंगचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना या आठवड्यात चांगल्या कंपन्यांमध्ये जॉब मिळण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यात नवीन गुंतवणूक करण्यास काही हरकत नाही. तुमचा जोडीदार तुमच्यासाठी प्रेरणादायी असेल आणि या आठवड्यात तुम्ही त्यांच्याकडून खूप काही शिकू शकाल. धार्मिक कार्यक्रमात सहभागी झाल्यास मानसिक समाधान मिळेल. तुमच्या इतरांना सहज समजून घेण्याच्या क्षमतेचा तुम्हाला खूप फायदा होईल. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने जांभळा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम कांतियाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमच्या बुद्धीने तुम्ही व्यवसायाला नवी दिशा द्याल, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होईल. तुम्हाला एखादे चांगले पद मिळण्याचीही शक्यता आहे, ज्यामुळे तुम्हाला पुढे जाऊन आर्थिक लाभ होईल. या आठवड्यात कुटुंबासोबत सहलीला गेल्यामुळे तुमचा ताण थोड्याफार प्रमाणात कमी होईल. विद्यार्थ्यांनी आळस सोडावा, कारण अभ्यास केल्याशिवाय परीक्षेत काही यश मिळणार नाही हे लक्षात ठेवा. या आठवड्यात उत्पन्नाचे अनेक स्रोत निर्माण होतील. तसेच तुमचे जुने अडकलेले पैसेही परत मिळण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत खूप आनंदात जाईल. या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले असेल. प्रत्येक परिस्थितीशी जुळवून घेण्याची तुमची क्षमता असल्यामुळे हा आठवडा खूप सकारात्मक जाईल. अशा नियमित मासिक, नियमित साप्ताहिक व वार्षिक राशी भविष्यासाठी याचबरोबर विविध प्रकारच्या ज्योतिषशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय, सामुद्रिक, पौराणिक माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा. तसेच आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या मित्रांना, सहकाऱ्यांना आणि नातेवाईकांनाही नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.